हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल स्वागत करते अजून एका न्यू ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात झालेली आहे आणि सकाळचा दिवस तर फार वाईट गेला. मग दुपारी आता माझी स्वयंपाकाची तयारी चालली आहे. तर सकाळी इतकी गडबड गडबड, रुद्रचा आज क्रिसमस डे सेलिब्रेशन होतं आणि त्यामध्ये त्याचं ड्रेसचं काहीच फिक्स होत नव्हतं. तर त्यामुळे थोडासा सकाळी म्हणजे कंटाळवाणाच गेला दिवस. तर आता मी छोले भटुरे करते. छोले शिजायला ठेवले. आता मी इथं पीठ मळते. तर पीठ मळताना मी मैदा घेतलेला आहे, दही टाकलं, मीठ टाकलं आणि थोडंसं गव्हाचं पीठ टाकलं, कारण पूर्ण मैद्याचं करायचं म्हणलं ना तर ते खूप जड जातं. त्यामुळे तर हे सगळं मिक्स करायचं. दही टाकल्यामुळं सगळीकडे दही लागेल असं मिक्स करायचं आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकत टाकत ह्याचं आपण गव्हाचं पीठ मळतो तसं मळून घ्यायचं आणि मग ह्याला रुमालाने झाकून ठेवायचं. तर झाकून ठेवणं हे स्टेप फार गरजेचे आहे. तर त्यानंतर आता माझी इथं चालली ग्रेव्हीची तयारी. तर मी कढईतमध्ये एक कांदा टाकला. कांदा छान असा भाजून घेणार आहे आणि नंतर कांदा टोमॅटोची मला इथं ग्रेव्ही करायची आहे. त्यामुळं मग कांदा टाकल्यानंतर मी टोमॅटो टाकला. तर दोन्ही थोडं भाजून घ्यायचं. कच्चं वाटण केलं ना तरी चालतं, पण नंतर ते थेंब आहेत ना सगळे साईडला उडतात. त्यामुळे मग आधीच भाजलं तर पुन्हा त्याचं थेंब साईडला पडत नाही. तर थंड झाल्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यात काटून घेतला आणि नंतर कोथिंबीर टाकली. तर माझ्याकडे कोथिंबीरीचे दांडे होते तेही आणि कोथिंबीरही टाकली पाला. तर दोन्ही टाकलं आणि आता छान असं वाटून घेणार आहे मी. तर याच्यामध्ये अद्रक वगैरे टाकू शकता, पण मी डायरेक्ट आलं लसूण पेस्ट वापरते, त्यामुळे मी याच्यामध्ये टाकलेलं नाही. त्यानंतर मी कढईत तेल टाकलं, जिरे टाकली, नंतर तामालपत्र टाकलं, कांदा टाकला बारीक चिरलेला. तर थोडा कांदा टाकायचा. आपण ग्रेव्ही तयार केली, पण जर बारीक चिरलेला कांदा टाकला तर जास्त छान टेस्ट येते. त्यानंतर आलं लसूण पेस्ट टाकली आणि ग्रेव्ही बनवलेली ते सुद्धा टाकली. तर हे छान थोडंसं भाजून घ्यायचं. त्यानंतर हळद टाकायची, गरम मसाला, किचन किंग मसाला, धनिया पावडर, लाल तिखट आणि आपली रेग्युलरची चटणी टाकायची आणि त्यानंतर छोले मसाला टाकला. हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि त्यानंतर जे आपण शिजवून छोले घेतले होते ते टाकायचे. तर हे छोले मी शिजवून घेतले होते 5 शिट्ट्या काढून आणि थोडे 10-15 छोले साईडला काढून ते बारीक वाटून घेतले, कारण आपली भाजीला जरा टेस्ट यावी त्यासाठी. आणि त्यानंतर याच्यामध्ये मी टाकलेलं आहे तूप. तुम्हाला हवं असेल तुम्ही बटर पण टाकू शकता, पण मला तूप चांगलं वाटतं म्हणून मी तर तूप टाकलेलं आहे. त्यानंतर गोळा असा छान तेल लावून मळून घेणार आहे, कारण आता आपल्याला ह्याचे भटुरे तळायचे आहेत. तर पुऱ्या करतो तसं सेम करायचं, पण ह्याची टेस्ट अमेझिंग. पुऱ्याची टेस्ट बिलकुल पण चांगली लागत नाही, पण ह्याची टेस्ट खूप छान लागते. तर माझा स्वयंपाक इथं तयार झाला होता. तर रुद्र आल्यामुळं मी भटुरे ज्यावेळेस तळले त्यावेळेस नाही दाखवू शकले, कारण त्याची रडारड सुरू झाली होती. आणि त्यानंतर इथं कच्चंच खायला सुरुवात केली आणि उशीर झाला, त्यामुळं आम्हीसुद्धा पटकन वाढून घेतलं आणि जेवलो. खूप छान, खूप टेस्टी झाले होते. मी तर पहिल्यांदा केले होते तरीसुद्धा मला फार आवडले. म्हणजे आम्हा तिघाला पण खूप आवडले होते, एवढे मस्त झाले ते. लिंबू पिळलं आणि आता मस्त जेवायचं. तर जेवण झालं.
भांडी पण धुतली आणि रुद्राला ऑरेंज खायचं होतं, मग त्याला सोलून दिलं. तर थोडं ऑरेंजच्या साली ज्या होत्या म्हटलं फेकून नको द्यायला, काहीतरी करावं. आणि तसं पण हे सकाळपासून मला म्हणत होते मला स्क्रब कर स्क्रब कर म्हणून, मग म्हटलं ठीक आहे चला तुम्हाला स्क्रब करून देते. तर ह्यामध्ये मी संत्र्याची साल टाकलेली आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्यानंतर 2 चमचे बेसन टाकलं आणि दूध टाकलं. तर कच्चं दूध वापरायचं आहे, फक्त 3च साहित्य आपल्याला लागतं. संत्र्याच्या साल्या असतातच आपल्याकडे, आपण ज्यावेळी पण संत्रा खातो त्यावेळी ते साली फेकून न देता त्याचं वाटण करायचं, मस्त स्क्रब करायचा. बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरी केलं तर जास्त चांगलं असतं. आणि त्यामध्ये 2 चमचे बेसन टाकायचं आणि कच्चं दूध टाकायचं. जर खूप जणांचे बघा माना काळ्या असतात, मी खूप जणांच्या बघितलं आहे, तर ती मान कशामुळं, तर टॅनिंगमुळं मान काळी होते. तर ती मान जर काळी असेल तरीसुद्धा हा पॅक लावल्यानंतर थोड्याच दिवसामध्ये फरक जाणवतो, सगळी काळपट झालेली मानेचं त्वचा चांगली होते. तर आता माझं ह्यांना स्क्रब करायचं चाललं आहे एकदम व्यवस्थित असा मसाज. तर हा स्क्रब खूप चांगला आहे आणि खूप म्हणजे इफेक्टिव्हसुद्धा आहे. ह्या स्क्रबमध्ये अगदी पटकन इफेक्ट होतो चेहऱ्यावरती. जे आपले काही ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स असे मुलांच्या तोंडावरती चेहऱ्यावरती जास्त असतात मुलींपेक्षा, मुलींना कमी असतात, पण मुलांच्या नाकावरती इतके ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स असतात ना की त्यांना ते खूप घाण वाटतं. तर स्क्रब मी केला, अगदी 5-10 मिनटं चांगला मसाज केला आणि त्यानंतर आता पुसून घेते. तर डायरेक्ट चेहरा धुतला तरी चालतो, पण ह्यांना उठून जायचं जीवावर आले. मला म्हणे इथंच पुस तू, मी नाही उठत, म्हणून मग मी तिथंच पाणी आणून त्यांचा जो स्क्रबचा पॅक लावला होता तो मी पुसून घेते. आणि आता याच्यानंतर आपल्याला फेस पॅक लावायचा आहे, तर वेगळं काही करायची गरज नाही. आपण जे काही केलं होतं का नाही बघा, आता मी पहिल्यांदा यांचे सगळे पुसून घेतलं व्यवस्थित, जे काही लागलं होतं तोंडाला ते सगळं. तर मी पुसते, पण त्यांचं वेगळंच चाललं. टीव्हीला डीजेची गाणी लावली होती आणि धाड धाड ऐकत मस्त मसाज माझ्याकडून करून घेत होते. तर मी आता त्यांचे सगळे जे ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स होते की नाही ते पिननं काढत होते. तर पिन ही वापरली ना खूप दुखतं, जे फेशियल करतात त्यांना माहीत असेल, पिन या खूप दुखतं, पण पिंपल्स फोडायला चांगलं आहे. नख लागला की पिंपल्सचा डाग काळा पडतो, पण ह्या पिन वापरल्यामुळे ना काळे डाग पडत नाहीत पिंपल्स जरी आपण फोडली तरी. आणि त्यातला जो व्हाईट पार्ट असतो तो पटकन बाहेरसुद्धा निघतो. तर नंतर ह्यांना इतकी घाई झाली, ती सेकंड शिफ्ट होती आणि अगदी 5-10 मिनटं शिल्लक राहिलेली. ते म्हटले आता तू तिकडे कुठं जाऊ नको, इथंच काय करायचं ते कर. तर मग मी काय केलं, जो आपला पॅक होता आधी आपण तयार केला होता तेच मी हातामध्ये दाबून त्याचं पाणी काढून घेतलं, म्हणजे त्याच्यातून ज्यूस काढायचा, रस बाहेर काढायचा आणि तो चेहऱ्याला लावायचा. तोच आपला आपला फेस पॅक. तर त्यांचं झाल्यानंतर आता ते गेले कंपनीत, पण मला पण करायचं होतं, कारण माझीसुद्धा स्किन थोडीशी मला हे वाटत होते आणि आम्ही सारखं हे करत असतो, आमच्या दोघांचं सारखं. आता ते गेले नाही तर त्यांनीच माझं करून दिलं असतं. आणि बाकी काय पण काम सांगा, इतका कंटाळा करणार, पण मी ज्यावेळेस म्हणेल का नाही मला स्क्रब करून द्या, फेस पॅक लावून द्या, त्यावेळेस त्यांना कुठून एवढा जोर येतो माहीत नाही. इतकं चोळून चोळून दाबतात ना, अक्षरशः मला म्हणजे दुखतं, इतकं जोरात चोळतात ते. आणि अजिबात स्टेप माहीत नाही, आपलं कसं तरी चोळायचं म्हणून चोळतात, त्यामुळे मग मला पण त्रास होतो. मग मी माझं माझं तर स्वतःचं करण्याचा प्रयत्न करते, पण त्यांना लय नाद आहे, सारखं माझ्या तोंडावरती हे लावू का, हे फेस पॅक लावू का, ते लावू का करतात. तर मी माझ्या चेहऱ्याचा पण छान मसाज केला, स्क्रब केलं. स्क्रबिंग झाल्यानंतर मी चेहरा धुतला आणि ज्या माझ्या छोट्या छोट्या पिंपल्स आहेत ना त्या आता फोडते. तर मी पिनच वापरते नेहमी पिंपल्ससाठी. ह्याने होतं काय, माझ्या तर कपाळावरती सहजासहजी जास्त पिंपल्स येतात, चेहऱ्यावरती एकही पिंपल येणार नाही, पण कपाळावरती माहीत नाही, कपाळावरती जास्त येतात. जास्त कशामुळे येतात एवढा आपल्याला एक्झॅक्ट कळणार नाही, पण एवढं नसतातच माझ्या चेहऱ्यावरती पिंपल्स, एखाद दोन येते तेही कपाळावरतीच येतात, दुसरीकडे कुठे येतच नाहीत. तर आता मी सगळ्या पिंपल्समधून जे व्हाईट सेट्स असतात ते सगळे बाहेर काढते. तर माझं असंच स्किन केअर रुटीन असतं, जे मी रेग्युलरली म्हणजे कधीमधी असंच करते, पण घरच्या घरी करते, बाहेरचं एवढं जास्त काय वापरत नाही. तर त्यानंतर मी काय केलं, जो पॅक होता तोच गाळणीतून गाळून खाली ज्यूस काढून घेतला आणि तो चेहऱ्यावर लागला. थोडा वेळ ठेवला की नाही सुकून जातो आणि इतकं कडक वाटतं, खूप दुखल्यासारखं होतं. आणि मग काय करायचं, उलटं आपल्याला प्रेस करायचं असतं, वरच्या साईडला चोळायचं, म्हणजे जे आपले छोटे छोटे हेअर्स असतात का नाही चेहऱ्यावरती ते निघून जातात आणि आपला चेहरा ग्लो पण करतो आणि हेअर निघाल्यामुळे तिथला तेवढा पार्ट चांगला दिसतो. तर मी होटांचंसुद्धा स्क्रब करते, कारण ओठंसुद्धा जे तुटलेले फुटलेले असतात ओठ ते सुद्धा चांगले होतात यामुळे. तर छान चोळायचा चेहरा आणि अपोजिट डायरेक्शनला चोळायचं, म्हणजे उलट्या साईडला चोळायचं, म्हणजे आपले छोटे छोटे जे केस असतात, हेअर्स असतात छोटे छोटे, ते निघून जातात आणि आपला चेहरासुद्धा चांगला दिसतो आणि ग्लो करतो. तर आता ह्याचे बेनिफाईट सांगायचे झाले तर बघा, ऑरेंजमध्ये व्हिटॅमिन सीच्या तुलनेमध्ये अगदी जास्त चौथ्या क्रमांकावर ऑरेंज म्हणजे संत्रा येतो. तर बघा चोळल्यानंतर असे छोटे छोटे हेअर्स आहेत ना जे स्क्रबसोबत बाहेर आलेले आहेत.
तर बघा आता मी पूर्ण चेहरा वॉश केलेला आहे, पुसते आता. तर चेहरा धुताना तुम्हाला साबण किंवा फेसवॉश काहीच लावायचं नाही आहे. पूर्ण आजची रात्र म्हणजे कमीत कमी 12 तास तरी काहीसुद्धा लावायचं नसतं. कोणतंही काही करा चेहऱ्याचं, लगेच त्याला फेसवॉश किंवा साबण लगेच लावायचं नाही, तर जे आपण केलं आहे त्याचा काहीच इफेक्ट होत नसतो, त्यामुळे मग टाळायचं.
तर आता बघा किती बऱ्यापैकी चेहरा ग्लो पण करायला लागला आहे आणि जे छोटे छोटे आपले हेअर्स असतात ते छोटे छोटे ते पण आपले तुटून निघून जातात. तर खूप छान असं झालेलं आहे बघा फेस, मस्त वाटतंय, सॉफ्ट सॉफ्ट. मला तर खूप थंड आणि इतकं मस्त वाटतंय ना, खूप छान वाटतंय. तर माझ्याच्यानंतर झालं नसतं पण हेच माझ्या मागं लागले कर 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 म्हणून मी केलं, नाही तर माझंसुद्धा म्हणजे मी तसं बऱ्यापैकी सारखं करत असते पण दाखवत नाही. मी कसं करते, माझं काम चालू असेल, चपाती भाजी स्वयंपाक करताना सुद्धा मी एखादं तिथलंच काहीतरी बनाण्याची साल म्हणा काय म्हणा ती पण पटकीनं वाटते मिक्सरला लावते चेहऱ्यावरती कामं करत राहते माझं. त्यामुळं मग सदैव मी काहीतरी करत असते, कारण आपला चेहरा थोडा टाईट राहावा यासाठी, नाहीतर चेहरा लूज टाईट राहण्यासाठी हे सगळं छोटे मोठे म्हणजे उपाय करणं गरजेचं असतं बरं का, नाहीतर आपला चेहऱ्याचं वाटोळं होऊन जाईल, अजिबात एवढं चांगला राहिलं नाही. आणि माझे हे डार्क सर्कलसुद्धा बऱ्यापैकी कमी झालेत बरं का त्या क्रीमने, जी मागं दाखवली होती ना त्या क्रीमने बऱ्यापैकी सर्कल कमी झाल्यासारखं मला अगदी जाणवतं आहे, थोड्यापैकी म्हणजे बऱ्यापैकी झालं आहे असं मला स्पष्ट दिसतंय की हां बऱ्यापैकी माझे सर्कल्स कमी झालेले आहेत. सो आता खूप छान वाटतंय. तर कसं वाटलं एकदा नक्की ट्राय करा. मी तर आमच्याकडे प्रत्येक वेळी ऑरेंज आणेल त्यावेळी, तर आमच्या तर घरी ना प्रत्येक वेळी ज्या पण वेळी आम्ही संत्री ऑरेंज आणेल ना त्यावेळी आम्ही हे करतोच, नेहमी करते. आणि बनानाची सालसुद्धा बघा आपल्याकडे सारखे बनाना असतात, तर फेकून न देता त्याचीसुद्धा वाटण करून मस्त चेहऱ्यावर लावलं तर इतका छान ग्लो येतो ना, ग्लोसाठी ते खूप जास्त गरजेचं असतं, छान वाटतं. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण चेहऱ्यावरती काय आपल्या इफेक्ट होत नाही, आपण घरगुती नॅचरल करतोय आणि आपले घरचे इंग्रिडियंट्स वापरतोय, त्यामुळे काहीसुद्धा तुमच्या चेहऱ्यावरती खराबी होत नाही. तर आता बघा इतका छान असा मस्त सॉफ्ट सॉफ्ट चेहरा झालेला आहे. पण मॉइश्चरायझर लावणं फार गरजेचं आहे, कारण आता चेहरा थोडा गरम वाफ देतो. आपण ज्यावेळी स्क्रबिंग करतो किंवा पॅक लावतो त्यावेळी थोडा चेहरा आपल्याला गरम जाणवतो. कारण का? कारण आपण मसाज केलेला असतो, त्यामुळे आपल्या चेहऱ्यातली जी हीट आहे ना ती आपली हीट आता हे जे छोटे छोटे छिद्र असतात त्यातून बाहेर पडते आणि मग आपला चेहरा छान असा ग्लो करतो. तर या छोट्या छोट्या टिप्स असतात, तर सगळ्या फॉलो केल्या. तर मी कोणतं मॉइश्चरायझर वापरते, तर हे पॉन्ड्स आहे सुपर लाईट जेल, हे मॉइश्चरायझर मी वापरते. तर हे खूप छान मस्त आहे बरं का, म्हणजे इतकं छान सॉफ्ट वाटतं ना आणि खूप मस्त वाटतं ह्या जेलने, किंवा हे मॉइश्चरायझरच आहे पण सुपर लाईट जेल आहे, sorry super light gel moisturiser cream non sticky oily स्किनसाठी. तर खूप छान आहे. ह्यामध्ये सुद्धा स्किनचे प्रकार खूप जास्त. तर आपण लिप्सचा पण स्क्रब केलं तर बघा किती छान असा लाल लाल ओठ झालेला आहे स्क्रबिंग केल्यामुळे आणि खूप मस्त वाटतंय खरं तर, खूप छान. तर आजचा ब्लॉग आपण इथंच थांबूया. कसा वाटला सांगा कमेंट करून. आणि आता मस्त झोपतो थोडं, झोपल्यानंतर तर स्किनवरती इतका ग्लो येणार आहे ना आता संध्याकाळपर्यंत, खूपच छान वाटणार आहे. तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि इथपर्यंत ब्लॉग बघितला त्याबद्दल खरंच खूप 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 thank you.